मन माझं गेलंय आनंदून, अग मन माझं गेलंय आनंदून, बाबासाहेबाच्या फोटून. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटून. हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटून. 100 वर्ष पूर्ण झाली बाबासाहेबाच्या जन्माला, याच महापुरुषानं नवा जन्म दिला आम्हाला. अंतकरण येई गई वरून, अंतकरण येई गई वरून, माझा भीम यात पाहून. हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन. नवदा मिंद नवा छंद मोठा माझा भीमराया, नवा दाविंद नेता छंद होता माझा भीमराया. काळजाच्या क्षणात जपून ठेविला बंदा रुपया. येई आठवण राहून राहून, येई आठवण राहून राहून, माझा भीम यात पाहून. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटून. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटून. पोस्टाच्या त्या तिकिटावर बाबासाहेब आंबेडकर, रेल्वेच्या त्या इंजिनवर बाबासाहेब आंबेडकर, HMTच्या त्या घड्याळावर बाबासाहेब आंबेडकर, नाव गाजतं या जगभर बाबासाहेब आंबेडकर. किती विश्वास गेला या ठेवून, किती विश्वास गेला या ठेवून, माझा भीम यात पाहून. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन. साक्षी प्रभाकरा आज घरोघर, कोटी कोटी उद्यावर, धन्य जाहले भीम पाहिले. सरकारी त्या नाण्यावर दिसतोय माझा भीमराव. बुद्ध कबीर फुलेच्या पुण्याईन, बुद्ध कबीर फुलेच्या पुण्याईन, माझा भीम यात पाहून. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन. अग हे नाणं दिसतया शोभून बाबासाहेबाच्या फोटोन.